नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवासचे या वर्तमानपत्राचे व खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचे मुख्य संपादक, धाराशिव. आज आपण महाराष्ट्रामध्ये दौरा केलेल्या भाजपाच्या अमित शहाच्या विषयावर बोलणार आहोत. अमित शहा यांनी महाराष्ट्रामध्ये दौरा केला आणि महाविकास आघाडी खतम करण्याची भाषा केली. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना संपवण्याची भाषा केली. हा दौरा जो आहे तो फोल ठरलेला आहे. याचे कारण असे की आता भाजपाची हवा पूर्ण देशातून संपुष्टात आलेली आहे आणि भाजपाच्या कार्यकर्त्यांची घर वापसी चालू झालेली आहे. जे शिवसेनेमधून भाजपामध्ये आलेले कार्यकर्ते होते, ते कार्यकर्ते आता शेकडोच्या संख्येने पुन्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सेनेमध्ये जायला सुरुवात झालेली आहे. जे अजितदादाच्या माध्यमातून भाजपामध्ये गेलेले कार्यकर्ते होते, ते पुन्हा अजून शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादीकडे जाण्याच्या मार्गावर आहेत. याचाच अर्थ असा आहे की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी अमित शहाच नव्हे तर नरेंद्र मोदींना सुद्धा महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीला संपवता येणार नाही. शरदचंद्रजी पवार, उद्धव ठाकरे यांचं तर सोडा, नरेंद्र मोदी आणि त्यांचे काही चेले काँग्रेस मुक्त भारत देश करणार अशी भाषा केली होती. त्याच काँग्रेसनं भाजपाला संपवलं. काँग्रेस देशातून मुक्त झालं नाही, पण भाजप हे देशातून मुक्त होण्याच्या मार्गाकडे त्यांचा प्रवास चालू झालाय. हे देशातल्या कुठल्याही माणसाला नाकारता येत नाही. महाराष्ट्रामध्ये 190 जागा विधानसभेला निवडून येतील असं विविध सर्वेने महाविकास आघाडीला कौल दिला आहे. अजून महायुतीमध्ये जागा सुद्धा वाटप झालेले नाहीत, त्यांचा वाद निर्माण झालाय. जवळजवळ 90 जागांचा वाद अजून भाजपाच्या शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातला वाद संपुष्टात आलेला नाही, जागाच वाटप झालेलं नाही. कधी मिठाचा खडा कोणचा नेता टाकेल भाजपामध्ये हे सांगता येणार नाही. सर्व महाराष्ट्राचा विश्वास आहे की 100% अजित दादा मिठाचा खडा टाकू शकतात. एकनाथ शिंदे गोचीड चिटकल्यासारखं म्हशीच्या काशीला गोचीड चिटकते ना, तसं ती चिटकून त्या पदाला आहे. आचारसंहिता फक्त लागण्याची वेळ आहे. तिरडाफांग होईल भाजप युतीचा महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, आणि काँग्रेस देशामध्ये मजबूत होईल, महाराष्ट्रामध्ये मजबूत होईल आणि महाविकास आघाडीची सत्ता महाराष्ट्रात बसेल. हे चित्र आहे, वास्तव चित्र आहे. वैजापूरमध्ये डॉक्टर दिनेश परदेशी हे 100-150 कार्यकर्ते घेऊन मातोश्रीवर जाऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सेनेमध्ये प्रवेश केला. ते भाजपाचे, तसं पाहिलं तर मूळचे ते सेनेचेच होते, उद्धव साहेबांचेच. 15 ते 20 वैजापूरच्या नगरपालिकेचे ते नगराध्यक्ष होते. ते 100-150 कार्यकर्त्यासह उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सेनेमध्ये गेले. यावरून आपल्या लक्षात येत आहे की परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. भाजपाकडे जाणारा प्रवाह थांबला नव्हे तर तो प्रवाह उलट्या दिशेने वाहत आहे आणि आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सेनेकडे एकनाथ शिंदेचे सुद्धा बरेचसे आमदार आणि अजितदादा पवार गटातले काही आमदार शरद पवार आणि उद्धव साहेब ठाकरे यांच्या दोन्हीही पक्षामध्ये जाण्याच्या मार्गावर आहेत. याचाच अर्थ असा आहे की महाराष्ट्रामध्ये भाजप देवेंद्र फडणवीस आपल्या पक्षाचा धुरळा 100% होणार आहे आणि हे कोणालाही नाकारता येत नाही. तुम्ही आता धार्मिक मुद्दे घेऊन मतदान आतापर्यंत मागितलं, पण आता धार्मिक मुद्दा तुमच्याकडे राहिलेला नाही. जे राम मंदिराचं भांडवल करून तुम्ही देशामध्ये मतदान घेतलं, महाराष्ट्रामध्ये मतदान घेतलं, तो मुद्दा संपला. राम मंदिर बांधलं, तेही गळायलं. ज्या राम मंदिराच्या ठिकाणचे खासदार उमेदवार होते तेही हारले. म्हणजे तुमच्या खोटारड्या कामामुळे तुमच्यावर देव सुद्धा फिरला, राम सुद्धा फिरला. का बर? तर रामाच्या मंदिराची पूजा, अहो फक्त सत्यनारायण जर असला तर हिंदू संस्कृती सांगते दोघे नवरा बायकोने महापूजा करावी सत्यनारायणाची. तुम्ही तर राम मंदिर बांधवलं आणि त्या राम मंदिराची पूजा फक्त एकट्या नरेंद्र मोदीने केली, पत्नी असताना. एवढी संकुचित वृत्ती नरेंद्र मोदीची आहे. आणि मला तर वाटतंय नरेंद्र मोदींच्या पत्नीचा तळतळाट तुम्हाला लागला आणि तुमचा परतीचा मार्ग सुरू झाला. रामाचा तळतळाट लागला, कारण मुदत पुढं असताना, शिखर सुद्धा तयार नसताना अर्धवट मंदिराची पूजा आणि रामाची मूर्ती तुम्ही बसवली. पूर्ण मंदिर झालं नव्हतं, फक्त लालसा की लोकसभेची निवडणूक पुढे आलेली आहे आणि आपल्याला लोकसभेचं मतदान घ्यायचंय, म्हणून राम मंदिराची लवकरात लवकर तुम्ही पूजा केली, उद्घाटन केलं, तेही पत्नी विना. ज्याच्या सोबत पत्नी नसते ना त्याच्या घरात लक्ष्मी नसते. तसंच भाजप ही तुमचं घर आणि तिथं तुमची सौभाग्यवती पत्नी सोबत नव्हती, म्हणून तुम्हाला पत्नीचा तळतळाट लागला. असंच महाराष्ट्रात नव्ह देशामध्ये लोक बोलतायत. खरं तुमचं ईश्वरावर प्रेम नाही, फक्त हिंदू हिंदू हिंदू, तिकडं मुसलमान, ती ओएसी, मुस्लिम मुस्लिम मुस्लिम. खरं पाहिलं तर मुस्लिमचा आणि हिंदूंचा या धर्माचा काय संबंध आहे राजकारणामध्ये? राजकारणामध्ये स्वार्थ असतो. सत्ता मिळवण्यासाठी वाटेल ते करा, पण सत्ता हस्तगत करा, असं असतं राजकारण. आणि धर्मकारण वाटेल त्याचा त्याग करा, सोडून द्या आणि शांतता मिळावी म्हणून ईश्वराची सेवा करा, हे असतं धर्मकारण. तुम्ही सत्ताकारण राजकारण करण्यासाठी साधू संतांची भूमिका निभावणारे, आश्रमामध्ये राहणारे, देवाची तपश्चर्या करणाऱ्या आश्रमाला सोडून तुम्ही उत्तर प्रदेशामध्ये मुख्यमंत्री झालात. जंगलातून येऊन मुख्यमंत्री म्हणजे सत्ता लाटण्यासाठी देवाला नाकारलं, देवाचे विचार नाकारले, पण सत्ता हस्तगत केली. आणि एका बाजूला तथागत गौतम बुद्ध बघा, राज्याचा त्याग केला. राजा होते ते, शुद्धोधन आणि महामायाचा मुलगा सिद्धार्थ गौतम बुद्ध आपलं राज्य सोडून जगामध्ये प्रेमाचा संदेश, सत्यवचन, नैतिकता आणि प्रामाणिकपणा जगामध्ये प्रसारित केला. हा संदेश गौतम बुद्धाचा. आणि तुम्ही आश्रम सोडून राज्य कसं देवाला नाकारून, देवाला बेमान होऊन राज्य कसं हस्तांतरित करायचं असतं हे यूपी मध्ये दिसलं. नरेंद्र मोदी, तुम्ही 2002 ला किती मोठा कारभार केला. पूर्ण रेल्वे जाळल्या, 3500 ही रेकॉर्डले आकडा माणसं त्या दंगलीमध्ये मारले गेले. गुजरातची दंगल म्हणून देश नव्हे जागतिक लेवलला त्या गुजरातचं नाव आलं. त्यावेळेस गुजरातचे मुख्यमंत्री तुम्ही होता. माणसं मारण्यासाठी संदेश कुठल्याही धर्मानं दिला नाही.
आणि ते माणसं मारण्याचा कारभार गुजरातमध्ये झाला. अमित शहाजी, तुम्ही कित्येक केसमध्ये गुन्हेगार आहात, नावं आहेत, निकाल तुमच्या बाजूनं आला, ह्याचा अर्थ असा की तुम्ही पंतप्रधान होतात, तुमचा न्यायालयावर सुद्धा दबाव आहे असं पूर्ण देशात बोललं जातं. तुमच्या कार्यक्रमाला, गणपतीच्या पूजेला तुम्ही स्वतः सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती DY Chandrachud यांच्या सुद्धा घरी अचानक गेलात. काय माहिती त्या चौकशीमध्ये त्यांनी तुम्हाला बोलवलं का तुम्ही त्यांना अचानक गाठलं, का गाठलं, कशामुळे गाठलं? तर या देशातल्या बऱ्याचशा केसेस न्यायालयामध्ये चालू आहेत आणि ते तुमच्या विरोधात जाऊ नये म्हणून तुम्ही गणपतीच्या आरतीसाठी अचानक तुम्ही गेलात, म्हणजे तुम्ही जवळ गेलात आणि तुम्ही जवळ गेल्यानंतर तुमच्या विरोधात सर्वोच्च न्यायालय निकाल कशी देतील असा संशय पूर्ण देशामध्ये आहे. तुम्ही काहीही करा, अमित शहाजी तुम्ही सुद्धा काही करा, काहीही करा. देवेंद्र फडणवीस तर आता महाराष्ट्रात काही चालत नाही. राहिले एकनाथ शिंदे, लाडकी बहीण योजना. तुम्ही वयोवृद्धाचे, अपंगाचे, विधवा महिलांचे, संजय गांधी निराधाराचे, शेतकऱ्यांचे, कॉन्ट्रॅक्टदाराचे सगळेच पैसे अडवले वर्षभर. अजून किती दिवस अडवता काय माहीत नाही, पण ते अडवले आणि लाडक्या बहिणीकडे वळवले. लाडक्या बहिणीला पैसे द्यायचे 46,000 कोटी रुपये. पैसे कुठले आणायचे? महाराष्ट्रावर जवळजवळ 8 लाख कोटी रुपये कर्ज आहे. अजून किती महाराष्ट्रावर कर्ज करचाल आणि महाराष्ट्र दिवाळखोरीमध्ये तुम्ही आणचाल, काही गॅरंटी नाही. म्हणून महाविकास आघाडीकडे आज जनतेचा कौल आहे. राहुल गांधी यांच्याकडे लोकांचा देशामध्ये कौल आहे आणि सगळेच राजकीय पक्ष राहुल गांधींच्या विचाराचे, समविचाराचे सगळे छोटे मोठे पक्ष राहुल गांधींसोबत आहेत. तुम्ही 5 वर्ष पूर्ण करू शकणार नाहीत केंद्रात नरेंद्र मोदीजी.
तुम्ही मध्यंतरीच केंद्राच्या सत्तेतून पाय उतार होणार आहात हे आता देशाला माहीत आहे. कारण दोन कुबड्या आहेत आणि त्या कुबड्या कधीही बाहेर निघू शकतात. ज्या दिवशी ह्या कुबड्या बाजूला पडत्याल त्या दिवशी तुम्ही ऑटोमॅटिक खाली पडचाल, पाय उतार होणार. केंद्रातली सत्ता पुन्हा राहुल गांधींच्या काँग्रेस पार्टीला जे जे छोटे मोठे पक्ष मानतात, समविचारानं वागतात, त्याच पक्षाच्या ताब्यामध्ये केंद्राची सत्ता येणार आणि राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार. आणि म्हणून तुम्ही धर्माची भाषा सोडा. उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरदचंद्रजी पवार यांना संपवण्याची भाषा सोडा. उद्धव साहेब म्हणले, हिंमत असेल तर महाराष्ट्रात या, कोण कुणाला संपवतंय ते पाहूच. याच येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकामध्ये महाराष्ट्र हा वीरांची भूमी आहे आणि वीरांची भूमी दिल्लीच्या तख्त्यापुढे झुकणार नाही असं वारंवार शरदचंद्रजी पवार म्हणतात, उद्धवजी म्हणतात, संजयजी म्हणतात, संजय राऊत म्हणतात, सुप्रिया सुळे म्हणतात, नाना पटोले साहेब म्हणतात आणि त्यांच्या समवेत असणाऱ्या छोट्या मोठ्या सर्वच पक्षांची हीच भूमिका आहे. महाराष्ट्र स्वाभिमानी महाराष्ट्र आहे, तो स्वाभिमान कायमस्वरूपी जिवंत ठेवण्याचं काम महाराष्ट्राची जनता निश्चित करेल असं मलाही वाटतंय. तर पाहूया येणाऱ्या विधानसभेमध्ये नेमकं महाराष्ट्राची जनता महाविकास आघाडीच्या पाठीमागे कशी उभारेल आणि भाजप, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना कसं संपवतील ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल संपादक प्रभाकर लोंढे या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि आपण नवीन असाल तर हे चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर, धन्यवाद.